नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कुणाल पाटील फाउंडेशन आयोजित आरोग्य व रक्तदान शिबिराचा नागरिकांनी घेतला लाभ. नागरिकांची करण्यात आली मोफत आरोग्य तपासणी. रक्तदान करण्यासाठी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कल्याण ग्रामीण मधील कुणाल पाटील फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. यावेळी नागरिकांची मोफत तपासणी करण्यात आली असून रक्तदान करण्यासाठी देखील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सध्या वातावरणात बदल झाला असून हिवाळा सुरू झाल्याने अनेक नागरिकांना आरोग्यविषयी समस्या उद्भवत आहेत. नागरिकांची ही समस्या लक्षात घेऊन कुणाल पाटील फाउंडेशन, स्व विजय पाटील मित्र मंडळ, स्व राकेश कदम युवा मित्र मंडळाच्या वतीने कल्याण पूर्वेतील श्री मलंग रोड आडिवली समर्थनगर या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन आज करण्यात आले होते. यामध्ये general checkup, blood group checkup, haemoglobin checkup, E C G, O P D, नेत्र तपासणी आदी तपासण्या मोफत करण्यात आल्या. तसेच सध्या रक्ताचा तुटवडा भासत असल्याने रक्तदान शिबिर देखील घेण्यात आले. या रक्तदान शिबिरात परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी कुणाल पाटील फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली.
सर्वप्रथम नमस्कार माझं सर्वांना. आज अ, माननीय श्री कुणालदादा पाटील फाउंडेशनच्या वतीने समर्थनगर इथे दत्त मंदिर आज अ, फ्री मेडिकल चेकअप व रक्तदान शिबिर, एक महादान असतो ते रक्तदान शिबिर, डोळे तपासणी, सर्व प्रकारचं जे काय हेल्थपासून रिलेटेड असेल आज मोफत इथे कार्यक्रम दादाने, आमच्या लाडके दादा कुणालदादांनी ठेवलेला आहे. आणि भरपूर रहिवासी जे समर्थनगरमधले आहेत, महिला, बुजुर्ग महिला, सर्वांनी खूप चांगला लाभ घेतलेला आहे त्याचा. आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू आहे, तर जे कोणी असतील त्यांना अजून लाभ घेण्याची संधी आहे पाच वाजेपर्यंत. सर्वांनी या इथे आणि धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.